अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये विशिष्ट सण, विशिष्ट वार, विशिष्ट महिने जे आहेत त्याला अतिशय महत्त्व असतं आणि अशाच या विशिष्ट महत्त्वातील एक महिना म्हणजे श्रावण महिना. ह्या श्रावण महिन्यात आपण अतिशय महत्त्वाच्या पूजा अर्चा, उपासना, उपवास, पारायण करत असतो, कारण हा महिना जो आहे तो शिव महादेवांना समर्पित असतो आणि अशा हे शंकरांना समर्पित अशा महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय जर केले तर आपल्याला त्याचा फायदा नक्की होत असतो. आता बघा, आपण या दिवशी आपल्या पूजा अर्चा तर करतोच, तसंच आपण शिवलेला अमृतचं पारायणसुद्धा, शिवलेला अमृत पारायण करत असतो, अकरावा अध्याय वाचत असतो. त्याचप्रमाणे आपण महादेवाच्या पिंडीवर काही गोष्टी अर्पण करत असतो. तर बघा, ह्या श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार आलेले आहेत, त्यातले तीन सोमवार झाले आणि उद्याचा सोमवार जो आहे तो चौथा सोमवार आहे. आणि ह्या चौथ्या सोमवारी आपल्याला शिवामूठ जवस अर्पण करायचे आहे. हे जवस जे आहे ते धनाच्या प्राप्तीसाठी आहे, धन मिळण्यासाठी आपल्याला जवस अर्पण करायचं आहे. हे शिवामूठ जवस आपण महादेवाच्या पिंडीवर ज्या वेळेला अर्पण करतो त्यावेळेला त्याला थोडंसं पाणी लावून ओलं करायचं. कोरडं कधीच धान्य महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण श्रावण महिन्यामध्ये बघा, कोणी बेलपत्र, बेलफळ, कोणी धोत्र्याचं फळ, कोणी धोत्र्याचं फूल, मधाचा अभिषेक, उसाच्या रसाचा अभिषेक, दुधाचा अभिषेक, दही भाताचं लिंपण, रुद्राभिषेक असं विशिष्ट उपाय सेवा करत असतात आणि त्याचा फायदासुद्धा आपल्याला होत असतो. असाच एक फायदा होण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, श्रावण सोमवारी आपण आपल्या घरातील महादेवाची पिंड असू दे किंवा मंदिरात असू दे, आपण त्याची विधिवत पूजा करायची आहे. मंदिरात गेला तर जल, दूध, कापूर, अगरबत्ती, साखर, तांदूळ, शिवामूठ जवस हे सगळं घेऊन जायचं आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला घरातल्या सुद्धा महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक पूजा करायची आहे. आपल्या घरातली नित्यनेमाची जी पूजा आहे ती करायची. महादेवाची पिंड तामणमध्ये घ्यायची. सगळ्यात पहिल्यांदा गार पाण्यानं किंवा बर्फानं जर तुम्ही अभिषेक घातला महादेवाच्या पिंडीवर तर अतिशय चांगलं, कारण आपल्या घरातल्या ज्या आरोग्याच्या समस्या आहेत त्या दूर होतात, आर्थिक समस्या आहेत त्या दूर होतात. त्यामुळे नक्की तुम्ही बर्फाच्या बर्फानं अभिषेक घाला, पंचामृतनं अभिषेक घाला, उसाच्या रसानं अभिषेक घाला, मधानं अभिषेक घाला आणि त्यानंतर तुम्ही ती पिंड आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची.
एका पाटावरती पांढरं कापड घालायचं, त्यावरती अखंड पांढरे तांदूळ ठेवायची, महादेवाची पिंड ठेवायची, त्यावरती महादेवाच्या पिंडीला भस्म लावायचे भीत, त्यानंतर बेलफळ, बेलपत्र, तांदूळ, शिवामूठ जवस, त्यानंतर बघा धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, हे सगळं त्या महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं. तुपाचा दिवा लावायचं, अगरबत्ती लावायचं, कापूर ओवाळायचं, आरती करायची महादेवाची. ह्या पद्धतीनं तुम्ही सोमवारी हा उपाय पूजा करायची. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या कठीणातील कठीण कोणतीही कठीण इच्छा असू दे ती पूर्ण करण्यासाठी एका सुपारीचा उपाय मी सांगणार आहे. हा उपाय तुम्ही नक्की उद्याच्या सोमवारी करा, संधी सोडू नका, कारण शेवटचा सोमवार आहे, यानंतर पुढच्या वर्षी श्रावण येणार, त्यामुळे नक्की हा उपाय करा. बघा तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्की फरक पडेल. फक्त उपाय करत असताना श्रद्धेनं, विश्वासानं आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह राहून करा, तुम्हाला त्याचं यश मिळणार. उपाय करत असताना माझं काम हे होईल का नाही, होईल का नाही, होणार का, अशी शंका मनात धरू नका. फक्त हे काम माझं झालेलं आहे असं म्हणून तो उपाय करा. सगळ्यात महत्त्वाचं कठीण इच्छा म्हणजे कोणती? बघा, तुमच्या पतीचं प्रमोशन होत नसेल तर प्रमोशनसाठी करा, पतीच्या पगारवाढीसाठी करा, पतीचा व्यवसाय चालत नसेल, व्यवसायात अडचणी असतील त्यासाठी करा, व्यवसाय वाढीसाठी करा, नवरा बायकोंच्यात वाद असतील तरी करा, मुलांचं लग्न असेल, संतान प्राप्ती असेल, नोकरी असेल, मुलांना शिक्षणात अडथळे असतील, लहान मुलं हट्टीपणा करत असतील, घरामध्ये पैशाच्या अडचणी असतील, घरामध्ये वारंवार वाद होत असतील, घरामध्ये नकारात्मकता आहे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला मंदिरातच जायचं आहे. प्रत्येक गावामध्ये महादेवाचं मंदिर असतंच असतं. आता हे मंदिर तुमच्या गावामध्ये नसेल तर तुम्ही घरात महादेवाच्या पिंडीवर हा उपाय करू शकता, पण शक्यतो महादेवाच्या मंदिरात जाऊन जर उपाय केला तर त्याचा फायदा तुम्हाला लवकर होईल. आता बघा, तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाताना एक ताट घ्या, तामण घ्या किंवा स्टीलचं मोठं ताट घ्या, त्यामध्ये अगरबत्ती, कापूर, त्यानंतर मध, साखर, अखंड तांदूळ, जवस, एक तांब्या पाणी, त्या तांब्यामध्ये पाण्यामध्ये कच्चं गाईचं दूध आणि तांदूळ टाकायचे. त्यानंतर तुम्ही भस्म हे सगळं, बेलपत्र घ्या, फुलं पांढरी घ्या, धोत्र्याचं फळ मिळालं तर घ्या, धोत्र्याचं फूल घ्या, हे सगळं घेऊन तुम्ही मंदिरामध्ये जायचं आणि दोन हिरव्या वेलची, वेल वेलदोडे, दोन लवंग आणि एक सुपारी, हे सगळं साहित्य घेऊन जायचं. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा महादेवाच्या पिंडीवरची जी पूजा आहे पहिली कुणी केलेली ती काढत असताना महादेवाची क्षमा मागायची, प्रार्थना करायची, हे महादेवा, जी कोणी पूजा केली त्याची पूजा बाजूला मी सारते, मला माफ करा, आणि मग तुमची पूजा करायला. ती पूजा गेल्या गेल्या काढायचं नाही, पाच मिनिटं महादेवांना नमस्कार करून ती पूजा बाजूला काढायची, थोडंसं पाणी घालून, आणि मग तुमची पूजा करायला सुरुवात करेल. सगळ्यात पहिल्यांदा जे जल जल घेतले तुम्ही तांब्यात, कच्चं गाईचं दूध आणि तांदूळ घालून ते जल अर्पण करायचं. आणि त्यानंतर तुम्ही मग मध नेला असेल, उसाचा रस असेल, डाळिंबाचा रस असेल, हे सगळं भस्म लावायचं, हे सगळं वस्तू अर्पण करायच्या. बेलपत्र घालायचं, तांदूळ अखंड जे पांढरे ते घालायचं, जवस शिवामूठ घालायचं, फुलं घालायची, सगळ्या वस्तू अर्पण करायच्या. आणि त्यानंतर मग तुम्ही नेलेल्या दोन लवंगा, दोन वेलची आणि दोन सुपारी अर्पण करायची. सगळ्यात पहिल्यांदा दोन वेलची ज्या आहेत त्या अखंड असाव्यात, न तुटलेल्या न फुटलेल्या, ज्याला लवंगला जे पुढं फूल असतं ते शाबूत असावं. ह्या दोन लवंगा अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, म्हणजे सगळी पूजा करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणायचं. तर ह्या दोन लवंगा अर्पण करत करायच्या आणि तुम्ही तुमची इच्छा बोलायची. त्यामुळं ह्या दोन लवंगा अर्पण केल्यामुळे तुमच्या घरातली नकारात्मकता जाऊन तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढेल, त्यानंतर शुभ कार्य घडतील, शुभ फळ मिळेल. त्यानंतर दोन वेलची ज्या आहेत त्या अर्पण करायच्या. त्या वेलची अर्पण केल्यामुळे तुमच्या घरातील अडचणी आणि हे अडलेली कामे, अडचणी दूर होऊन अडलेली कामे पूर्ण होतील. त्यानंतर तिसरं जे सुपारी आहे, सुपारी म्हणजे आपण बघा कुठल्याही पूजेमध्ये आपण सुपारी गणपती म्हणून पूजा करत असतो, म्हणजे सुपारीला आपण गणपतीचं रूप दिलेलं आहे, गणपती मानतो सुपारी म्हणजे. आणि हा गणपती म्हणजे शंकराचा आवडता पुत्र. तर ही सुपारी जी आहे ही सुपारी तुम्ही गणपतीची शिव शिवपिंडीवर गणपती म्हणून अर्पण करायची. त्यामुळं तुमच्या घरातले जे अडलेली कामे आहेत, रखडलेली कामे आहेत, ती सगळी महादेव तुमची पूर्ण करणार. त्यामुळं ह्या सोमवारी न चुकता तुम्ही दोन लवंगा, दोन वेलची आणि त्यानंतर एक सुपारी अर्पण करायची आणि घरी यायचं. दिवसभर त्या दिवशी नामस्मरण ओम नमः शिवायचं करायचं, शिवलीला अमृतचा अध्याय वाचा, शिवलीलेच अष्टोत्तर नामावली म्हणा, शिव शिव अष्टोत्तर नामावली म्हणा, हे सगळं तुम्ही त्या दिवशी करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा मिळेल. उपाय करत असताना फक्त श्रद्धेनं आणि विश्वासानं करा, तुमच्या मनातली सगळी कामं पूर्ण होतील. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या व्हिडिओला नवीन कोणी असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. आणि माझाच व्हिडिओ नाही तर ज्याचे ज्याचे यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ बघता त्यांना सबस्क्राईब करत जा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबनं जो व्हिडिओ बनवत असतो त्याला प्रोत्साहन, सपोर्ट मिळत असतो. नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.